हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपण ऐकले nothing is impossible, अशक्य असं काही नाही. असं करून दाखवले एका जिद्दी तरुणांना. आणि ही गोष्ट आहे बीड जिल्ह्यातली, बीड जिल्हा महाराष्ट्रात. घरची परिस्थिती अतिशय हलाखीची आणि शिक्षणासाठी डोंगरा एवढी अडचणी, अहो अडचणीची अडचणी. आई वडील ऊसतोडीला जायचे. आता ऊसतोडीला जातात म्हणजे तुम्हाला त्यांच्या परिस्थितीचा अंदाज येईल. पण ह्या मुलांना ह्या परिस्थितीलाच आपले आयुष्याचं ध्येय ठेवून, हेतनं त्यांना मोटिवेशन घेऊन, त्याला ही परिस्थितीच आपलं मोटिवेशन ठरली आणि आपलं आणि आपल्याबरोबर आपले कुटुंबाचं पण नाव उज्ज्वल करणार म्हणून खूणगाठ बांधली आणि ठरवलं. आणि असं करून त्यानं जिद्दीनं पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा दिली. त्याच्या आधी मेहनत केली, बरीच वर्ष मेहनत घेतली आणि तो आता पोलीस उपनिरीक्षक पण झाला. ही प्रेरक कहाणी आहे आष्टी तालुक्यातील खरकटवाडी येथील परमेश्वर महादेव तांदळे या तरुणाची. बघा, आपल्या बीड जिल्ह्यातला हा तरुण आहे आणि आई वडील काय करायचे, ऊसतोडीला जायचे. आणि तो काय म्हणतो बघा, आई वडील ऊस तोडणी करून गरज पूर्ण करायचे. हे पाहून परमेश्वरचा जीव तुटायचा. त्याला खूप वाईट वाटायचं, आपल्या आईबाबांना किती कष्ट करावं लागतं, किती मेहनत करतात ते. त्यामुळे मनात ही त्यांना जिद्द बाळगली आणि अहमदनगर गाठलं आणि तिथे दिवस रात्र अभ्यास केला. हे बघा, दिवस रात्र अभ्यास केला. आई वडिलांनी रक्ताचे पाणी केले. मोठ्या भावानं देखील डोंगरा एवढा आधार दिला.
आणि त्याचे कुटुंबानं केलेले कष्टाला आज फळ मिळालं. तो आज पोलीस उपनिरीक्षक बनला. आता ही कहाणी म्हणून मी तुम्हाला म्हणते, कित्येक वेळा अहो आपले आजूबाजूला अशा गोष्टी घडतात, त्या जरा तुम्ही लक्षपूर्वक बघा. आपल्याला मोटिवेशनसाठी खूप काही बाहेर जावं लागत नाहीये. आपले आईवडिलांकडे बघा, ते तुमचं मोटिवेशन. आज त्यांची परिस्थिती बघा, ते किती राबतात बघा, आणि त्यांचं हे मी राबणं एक ना एक दिवस थांबवणार, त्यांना सुखात ठेवणार, त्यांना आनंदात ठेवणार, ही गाठ मनाशी बांधा. आणि ही गाठ बांधल्यावर नुसतं मनानं गाठ बांधली, स्वप्न बघितलं होते का? नाही. त्याच्यासाठी सतत सतत मेहनत करा. पहिल्याच वेळेला तुम्हाला फळ मिळेल असं नाहीये. ओके, एका दोन चार मार्काला हुकलं, हरकत नाही, परत प्रयत्न करा, थांबू नका. आणि मनाला सांगा, जोपर्यंत मला यश मिळत नाही तोपर्यंत मी प्रयत्न सोडणार नाही, प्रयत्न करत राहणार. त्यामुळे आपले आजूबाजूला तुम्ही बघितलात तरी आपल्याला असे कितीतरी तरुण दिसतील जे जिद्दीनं आपलं स्वप्न पूर्ण करतात. त्यामुळे स्वप्न पूर्ण करायला काय काय पाहिजे आपल्याला? पहिलं म्हणजे मेहनत. हे बघा, मेहनतीला कुठलाही शॉर्टकट नाहीये, थोडके तर होत नाही, तर मेहनत कष्ट करावेच लागतात. अहो, सगळ्यांकडे भरपूर पैसा असेल असं नाहीये. कितीतरी मुलं मी बघितलीत बाहेर काम करून आपलं M P S C U P S सीचा म्हणा किंवा कुठल्याही परीक्षेचा अभ्यास करतात. त्यामुळे परीक्षेसाठी तुम्हाला, तयारीसाठी तुम्हाला पैसा पण कुठे असं अडचण येत नाही. नो डाऊट पैसा भरपूर आईवडिलांकडे असला ते सोपं जाईल, नाही ते तुम्हाला जरासे कष्ट करावे लागतील. आणि हे कष्ट केलेत का नाही, आणि तुम्ही सिन्सिअर आणि ऑनेस्ट वगैरे राहिलात का नाही, आपले समाजात सुद्धा कितीतरी लोक आहेत तुम्हाला मदत करणारी.
हे सुद्धा विसरू नका तुम्ही. समाजात अजूनही खूप चांगली माणुसकी आहे, खूप पावलं पावली आपण अनुभवतो, त्यामुळे अशी माणसं सुद्धा आहेत तुम्हाला. पण आधी काय पाहिजे, आपल्याला आवड पाहिजे आणि आपला स्वभाव कसा पाहिजे, आपण अगदी ऑनेस्ट असायला पाहिजे. आपण कोणालाही फसवू नये. आपण व्यवस्थित असलो का नाही, आपल्याला मदत करणारे हजारो हात, हजारो हात म्हणते मी, आपले अवतीभोवती असतात. आणि चिकाटी, चिकाटी तरी अतिशय महत्त्वाची. नाही ते काय केलं, आज ठरवलं, आज सगळं हे केलं, आज अभ्यास केला, उद्याला नाही, परवा सोडला, मग वाटते दोन दिवस केला नाही, कशाला जाऊया, सोडून देऊया. नाही, असं करायचं नाही. मन लावून चिकाटीनं आपण जे ध्येय ठेवले तर ध्येय प्राप्त होईपर्यंत आपण कष्ट करायचे, हे लक्षात ठेवा. आणि फोकस, फोकस करणं सुद्धा खूप खूप महत्त्वाचं आहे. फोकस करणं म्हणजे काय, तुम्ही एकाग्रतेनं जे काही करता तर साध्य करण्यासाठी फोकस पाहिजे. नाही ते आज म्हणणार यू पी एस सी करणार म्हणून, उद्या म्हणणार आणि काहीतरी, परवा म्हणणार स्वतःचा बिझनेस करणार, अशी पण मुलं आहेत. त्यामुळे असं करून नाही चालत. जे काम तुम्ही ठरवले का नाही त्याच्याकडे पूर्ण फोकस करा. पूर्ण फोकस केला तर नक्की हे साध्य होते. कुठलाही अशक्य नाहीये. आज आपण स्पोर्ट्समध्ये बघतो, अहो कोल्हापूरसारखले ठिकाणचे मुलांनी केवढं काय केलं बघा तुम्ही आजूबाजूला. म्हणजे आपण आपल्याकडे हे नाही तर नाही, उगीच रडत बसायचं नाही. जे काही रिसोर्सेस आपल्याकडे आहेत ते रिसोर्सेसचा पूर्णपणे उपयोग करून आपण आपलं ध्येय गाठायचं. आणि परत परत मी म्हणते, मोटिवेशनसाठी अहो आम्हाला मोटिवेशनच नाही, असंच नाही तसंच नाही म्हणत बसण्याची काही गरज नाही आहे. कोणाकोणाला एखादा इन्सिडेंट तुम्हाला आता तुमचे कर्मप्राप्तीसाठी हे हेल्प करेल. फॉर एक्झाम्पल, गांधीजींना दक्षिण आफ्रिकेत ट्रेनमधनं त्यांच्याकडे फर्स्ट क्लासचं तिकीट असू नये, नो ब्लॅक्स आणि नो डॉग्स म्हणून त्यांना जिथे खाली फेकून दिलं पीटर्सबर्गमध्ये, तिथे आज त्यांचा पुतळा उभा आहे बघा. त्या क्षणी ते ठरवलं होतं, नाही तुम्ही मला ट्रेनमधनं खाली काढलात, मी तुम्हाला आमच्या देशातनं बाहेर ढकलतो. पण प्रत्येकाला अशी संधी मिळेल असं नाहीये. काही प्रतिकूल परिस्थिती असली तरी आता आंबेडकरांसारखं लोकांनी, अहो त्यांना काय होतं हो, त्यांची परिस्थिती सगळी अनुकूल नव्हती त्यांना, पण ते प्रतिकूल परिस्थितीत ते सुद्धा ते खिशेत पावाचा तुकडा ठेवून सुद्धा तेवढ्यात खाऊन अभ्यास केला आणि कुठून कुठे पोचले. त्यामुळे जे काही आपण मनानं ठरवतो तर आपण करू शकतो. आणि अशी उदाहरणं आपल्याला आपले आजूबाजूलाच असतात, ती जरा निरीक्षण करा आणि कुठेही मनानं हरून जाऊ नका. मनानं हरलात का नाही तुम्ही हरलात नाही, कायम ॲक्टिव्ह राहा आणि कायम मोटिवेटेड राहा. आज हे आहे पण उद्याचा दिवस असा नसणार आहे हे मनाशी पक्क करा आणि कामाला लागा. जे काही तुमचं स्वप्न आहे ते पूर्ण होणार. अच्छा, have a good day.